नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ थोडा लेट झालेला आहे, पण आता आठ दिवसानंतर आपला व्हिडिओ आलेला आहे. आता आपण जाणार आहोत विटा भरायला, तर तुम्हाला दाखवतो. आता पाऊस पडलेला आहे, विटा भरताना विटा तर भरतो आपण, पण ट्रॅक्टर निघते नाही निघते, फसते वगैरे काय पण होते. तर चला तुम्हाला नंतर दाखवतो, तोपर्यंत बाय. राम राम भाईयो, हे बघा ट्रॅक्टर फसलेलं आहे इकडे. हे बघा, हे आपले लेबर आहेत. हे आपण भरलेली बघा चार हजार वीट आणि हे ट्रॅक्टर निघत नाही. हे बघा, हे ड्रायव्हर आहे, ट्रॉली फसलेली इथं.
आप्पाच्या पप्पाचा अडकलं.
काय झाले
काय माहिती.
काय झाले? बार उलटा का? वळ ओ भाई साहब, काय झालंय? वळ बोलवायचं का? नमस्कार मित्रांनो, हे बघा तुम्हाला म्हणलं होतं अगदी तसंच झालं. आपलं ट्रॅक्टर फसलेले, आपण दुसरं बनवलेलं आहे. आता हे ट्रॅक्टर या ट्रॅक्टरला ओढणार आहे आणि काढणार आहे रस्त्याला. तर कंटिन्यू राहून व्हिडिओ बघा.
मित्रांनो, गुडभाऊ इथं वायर बांधत आहे ट्रॅक्टरला. ट्रॅक्टर फसलाय ना इथं. इथं गुडभाऊ वायर बांधते शैलेश.
फायनली ट्रॅक्टर निघालाय. गुडू भाऊन रस्सी काढलेली आहे. किती फसले होते? थोडं नॉर्मल फसला असं.
तर मित्रांनो फायनली आपलं ट्रॅक्टर निघालेलं बघा. ह्या ट्रॅक्टर वडे आपलं ट्रॅक्टर निघून ते तिथे थांबलेले ते बघा, दाखवले.
फायनल गाईस आपलं ट्रॅक्टर निघालेलं आहे. फसलं होतं तिथं. आणि आपले गुड्डू भाऊ आहेत ते जेवाय गेलेले आहेत. आणि ते जेवण झाल्यावर आल्यावर ते म्हणजे ब्लॉक एंड करते, का की तोपर्यंत ते म्हणले की मला थोडासा शॉर्ट गेम ह्यांना दाखव. गुड्डू भाऊ जेवाय गेलेत. जेवाय आल्यावर त्यांचं म्हणजे आम्ही गुड्डू भाऊ म्हणतात का की त्यांचं नाव रिअल नाव शैलेश आहे, शैलेश लोंढे. ते म्हणले की थोडासा शॉर्ट घे, तर त्यासाठी मी शॉर्ट घेत आहे थोड्या वेळ. मग ते आल्यानंतर ते ब्लॉग बनवतील. धन्यवाद. निघालेला आहे ट्रॅक्टर इथून आणि आपले शैलेश भाऊ आलेत. आम्ही प्रेमाने त्यांना गुड्डू भाऊ म्हणतात. गुड्डू भाऊ आलेले आहेत.
चला भावांनो, आता आपण जाणार ट्रॅक्टर खाली करायला. तर तुम्हाला दाखवतो पावसाळ्याचं वातावरण कसं दिसतंय बघा, हिरवगार एकदम.
कडक.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हां, सबस्क्राईब करा भावांनो. आमच्या भाऊला जरा सपोर्ट करा थोडासा.
हां
बनवून देऊ पण ब्लॉग चांगले बनवीत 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 असतं.
हां
शॉर्ट द्या जरा थोडं. तोपर्यंत बाय.
चला भेटू नंतर. तर भावांनो ट्रॅक्टर खाली करायला आपण जाणार खाली करायला यायचं. तर तुम्हाला वातावरण दाखवतो नंतर, रस्त्याचं वातावरण दाखवतो कसं दिसतं कसं.
फायनली इथं लागला, थोडं जवळ राहिले खाली करायचं गाव राजेवाडी म्हणून आहे. आणि तुम्ही म्हणत असताना की ब्लॉकमध्ये मीच का म्हणजे शूट करतोय, का की शैलेश इथं बसलेला आहे ना पुढे, तर ते मला म्हणला मागं बसलास तसे शॉर्ट घे थोडंसं. त्याच्यामुळे मी मागं बसून शॉर्ट घेत आहे. आणि हे आपले आदेश, आदेश आहे कर, हे आपला आदेश. आणि गुडू भाऊ आणि ड्रायव्हर पुढे बसलेला आहे. मला म्हणला थोडासे शॉर्ट घे थोडेसे नॉर्मल, मी शॉर्ट घेत आहे थोडे थोडे. बघा खाली करायला सुरू झालेली आहे हे गुड्डू भाऊ आणि वनील.
काय करावं
आपलं काय आहे, आदेश आदेश चहा घेत आहे. थोडं राहिले खाली करायचं चार कांड्या. हे बांधकाम.
तर मित्रांनो ट्रॅक्टर खाली झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. इथे खाली केलेली आहे, हे बघा बांधकाम इथे विटा खाली केलेले आहेत हे ट्रॅक्टर. आता आपण जाणार आहोत घरी, पाऊस चालू झालेला आहे, बघू शकता पाऊस येईल. भेटू आपण थोड्या वेळानं. होय ओ भाई साहब, ट्रॅक्टर टाकलायला इतकी ताकद, झटका बसून का तुला? झटका बसून हाताने इतकी ताकद आली का भाई साहब? हाताने ट्रॅक्टर टाकलायला भाई साहब. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत बघा निती रोड मध्ये. आज बाजार आता तुम्ही कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर ते पहिला व्हिडिओ जाऊन बघा, शनिवार बाजार आज. हे बघा. तर भावांनो, तुम्ही व्हिडिओ तर बघितला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना लवकर लवकर जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. बाय.